मोहोळ तालुक्यातील खवणी इथं वस्ताद लहुजी जयंती उत्सव समिती आणि दलित स्वयंसेवक संघ यांच्या संयुक्त विद्यमाने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मोहोळ तालुक्यातील खवणी इथं वस्ताद लहुजी जयंती उत्सव समिती आणि दलित स्वयंसेवक संघ यांच्या संयुक्त विद्यमाने मुख्याध्यापक राजीव खिलारे आणि ॲडव्होकेट अजित पाटील यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन, पुष्पहार अर्पण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी इयत्ता पाचवीमध्ये शिकत असलेला तन्मय भोसले यानं आपले विचार मांडले. दरम्यान सोमवारी 15 एप्रिल रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत खवणी येथील जगदंबा चौकात वस्ताद लहुजी जयंती उत्सव समिती आणि दलित स्वयंसेवक संघ, खवणी ग्रामस्थ तसंच शिवशंभू ब्लड बँक मोहोळ यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिर आणि शालेय साहित्य वाटपाचं आयोजन करण्यात आलं आहे. या रक्तदान शिबिरात उत्स्फूर्तपणे सहभाग घ्यावा असं आवाहन दलित स्वयंसेवक संघाचे जिल्हा उपाध्यक्ष तानाजी खिलारे यांनी केलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका कार्याध्यक्ष बाळासाहेब भोसले, विविध कार्यकारी सोसायटी चेअरमन पंढरी भोसले, दादासाहेब भोसले, महावीर पाटील, हनुमंत भोसले, बबन भोसले, वसुदेव भोसले, शिवाजी यमगर, धनाजी खिलारे, प्रताप भोसले, साधू यमगर, दादासाहेब शेख, चंद्रशेखर यमगर, आतिश भोसले, हरिराम सुतार, विशाल भोसले, अजय भोसले, महेश बोबडे, बाबासाहेब यमगर यांची उपस्थिती होती.